Navi Mumbai मध्ये जोरदार पाऊस आजही सुरू आहे. तर रात्री देखील Navi Mumbai मध्ये पाऊस पडला. शहरामधल्या विविध ठिकाणी काल पावसानं हजेरी लावली. तर Navi Mumbai मधली आपण ही दृश्य पाहतोय. त्याचबरोबर Hingoli मध्ये सुद्धा आज पावसानं हजेरी लावलेली आहे. Navi Mumbai मध्ये पाऊस आजही पडतोय. या ठिकाणी पावसाच्या सरी पडत असून वातावरणात गारवा निर्माण झालाय. तर Hingoli जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ शहरासह तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासूनच खरं तर आभाळ जे आहे ते ढगाळलेलं होतं, मात्र साडेआठच्या सुमारास पावसानं औंढा शहर आणि परिसरामध्ये दमदार हजेरी लावल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. सकाळच्या वेळेस नागनाथ मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना मात्र या पावसाचा चांगलाच फटका बसलाय. नागरिकांना पावसापासून बचावासाठी पळापळ सुद्धा करावी लागते. तर तीच परिस्थिती आपल्याला आज Navi Mumbai मध्ये सुद्धा पाहायला मिळतीये. या ठिकाणी सुद्धा सकाळपासून पावसानं पुन्हा सुरुवात केलेली आहे. तर काल रात्री राज्यातल्या विविध ठिकाणी पावसानं हजेरी लावली, त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा खरं तर या अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. तर मुंबईकरांना सुद्धा प्रवासामध्ये थोडेफार अडथळे निर्माण होत आहेत. रेल्वे सेवा सुद्धा काल ठप्प झाली होती. अनेक ठिकाणी खड्डे देखील अजूनही रस्त्यांवर आहेत. त्या रस्त्यांचा खड्ड्यांवरचा फटका वाहन चालकांना सुद्धा आता बसायला लागलेला आहे.